विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान यामधील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण स्थितीज ऊर्जा या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे करून पहा म्हणून त्यांनी तीन विधानं दिलेली आहेत. त्यातील पहिलं आहे ताणलेल्या धनुष्यातून बाण सोडला. दुसरं आहे उंचावर ठेवलेले पाणी खाली असलेल्या नळात आपोआप येते आणि तिसरं आहे दाबलेली स्प्रिंग सोडली. आता ही जी वरची तीनही उदाहरणं सांगितलेली आहेत त्यामध्ये स्थिती दर्शवणारे शब्द कोणते आहेत? तर पहिल्या याच्यामध्ये ताणलेला, दुसऱ्या याच्यामध्ये उंचावर आणि तिसऱ्या याच्यामध्ये दाबलेली स्प्रिंग म्हणजे दाबलेली. तर या क्रियांमध्ये वस्तू गतिमान होण्यासाठी लागलेली ऊर्जा कुठून आली? तर ती ऊर्जा या ताणलेल्या उंचावर आणि दाबलेली यांच्यामध्ये ती ऊर्जा साठवलेली आहे. म्हणजे जर धनुष्य जर ताणला नाही तर बाण सोडता येणार नाही, पाणी उंचावर नसेल तर ते खाली नळात येणार नाही आणि स्प्रिंग जर दाबलेली नसेल तर ती लांब उडून जाणार नाही. मग जर त्या वस्तू त्या स्थितीत आणल्याच नसत्या तर गतिमान झाल्या असत्या का? तर नाही आहे याचं उत्तर, त्या तशाच राहिल्या असत्या. म्हणून याची व्याख्या बघा स्थितीज ऊर्जेची. पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्या जी ऊर्जा सामावलेली असते तिला स्थितीज ऊर्जा असे म्हणतात. मग आता इथे बघा, एक खडू जमिनीपासून साधारण 5 सेंटीमीटर उंचीपर्यंत धरा आणि सोडून द्या आणि आता सरळ उभे राहून तो खडू सोडून द्या. दोन्ही वेळच्या निरीक्षणामध्ये कोणता फरक दिसतो आणि का? तर जेव्हा आपण 5 सेंटीमीटर उंचीवरनं खडू सोडतो तेव्हा त्याची जी गती स्थितीज ऊर्जा आहे ती कमी आहे. जेव्हा उभं राहून आपण म्हणजे 5 सेंटीमीटर हे जमिनीपासूनचं अंतर कमी आहे, तेच जर आपण उभं राहून सरळ तो खडू खाली सोडला तर तो जोरात खाली आपटतो जमिनीवरती, का तर उंची जास्त आहे म्हणून. म्हणजे हा त्या दोन निरीक्षणांमध्ये फरक आहे. आणि कारण काय आहे तर उंची, म्हणजे जेवढी उंची जास्त असेल तेवढी स्थितीची ऊर्जा जास्त असते. आता स्थितीज ऊर्जेचे समीकरण बघा काय आहे. तर m एवढ्या वस्तुमानाची वस्तू पृथ्वीच्या पृष्ठभागापासून h एवढ्या उंचीवर नेण्यासाठी mg एवढ्या बलाचा वापर गुरुत्वीय बलाच्या विरुद्ध दिशेने करावा लागतो. यावेळी घडून आलेले कार्य पुढीलप्रमाणे काढता येईल. म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरून म्हणजे खालून वस्तू आपल्याला वरती न्यायची, मग हे काय आहे, विरुद्ध दिशेने बल प्रयुक्त करावं लागते. मग त्याचं सूत्र काय आहे, कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन. म्हणजे W बरोबर बल किती आहे, mg, इथे त्यांनी mg एवढ्या बलाचा सांगितलेलं आहे आणि विस्थापन किती आहे, h एवढी उंची आहे म्हणजे जमिनीपासून. मग याचं सूत्र काय येतं, W बरोबर mgh.
त्यामुळे मग विस्थापनामुळे वस्तूत सामावलेली स्थितीज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल एनर्जी, स्थितीज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल एनर्जी बरोबर MGH, म्हणून W बरोबर PE, कारण इथे W बरोबर MGH आहे आणि PE बरोबर MGH, म्हणून इथे W बरोबर PE घेतलं, पोटेन्शियल एनर्जी. मग विस्थापनामुळे MGH एवढी ऊर्जा वस्तूत सामावली जाते. तर उदाहरण बघा त्याचं काय आहे. 10 मीटर उंच इमारतीवरील टाकीत 500 किलोग्राम वस्तुमाना एवढे पाणी साठवलेले असल्यास पाण्यामध्ये साठवली गेलेली स्थितीची ऊर्जा किती? आता दिलेलं आपण सगळं इथे लिहून घेतलेलं आहे आणि सूत्र वापरलं आहे PE बरोबर MGH आणि म्हणजे 10 गुणिले 9.8 गुणिले 500 म्हणून 49,000 जूल एवढी काय आहे स्थितीची ऊर्जा आहे त्या पाण्यामध्ये साठवल्या गेलेल्या पाण्यामध्ये. आता हे 9.8 काय आहे तर ते ग्रॅव्हिटेशन आहे. आता इथे त्यांनी तुम्हाला एक चित्र दाखवलेलं आहे, त्यामध्ये विचारले अजय व अतुलला टेबलावर ठेवलेल्या M वस्तुमानाची चेंडूची स्थितीज ऊर्जा काढायला सांगितलेले आहे. त्यांची उत्तरे काय येतील, ती वेगळी असतील का, यावरून तुम्ही काय निष्कर्ष काढाल? तर हे बघा, आता इथे हा अजय आहे तो खाली उभा आहे, अतुल त्याच्यापेक्षा वरती उभा आहे, म्हणजे वरच्या पायरीवर आहे असं म्हणू, आणि हा दुसऱ्या पायरीवरती चेंडू ठेवलेला आहे. मग आता अजयची उंची किती आहे, H1 आहे त्या बॉलपर्यंतची, आणि अतुलची आहे H2. मग ही स्थितीज ऊर्जा ही सापेक्ष, स्थितीज ऊर्जा ही कशी असते, सापेक्ष असते. अजय सापेक्ष चेंडूची उंची व अतुल सापेक्ष चेंडूची उंची वेगवेगळी आहे, म्हणून अजय व अतुल सापेक्ष चेंडूची स्थितीज ऊर्जासुद्धा काय येणार आहे, वेगवेगळी येणार आहे. म्हणजे जेवढ्या इथे त्यांनी सांगितले त्यांची उत्तरे वेगळी येतील, त्यांची उत्तरे काय येतील की ती वेगळी असणार आहेत. म्हणजे MGH1 आणि MGH2, इथे MGH1 आणि MGH2 अशी ही जेवढी उंची आहे, आता उंची त्यांनी आपल्याला दिलेली नाही आहे, पण ती उंची इथे आपण जेव्हा घेऊ तेव्हा ती वेगवेगळी येणार आहे. आणि निष्कर्ष काय काढणार आपण की स्थितीज ऊर्जा जेवढे उंचावर असते तेव्हा तेवढी ती काय असते, जास्त असते.